तू निघायचं नाही. कोण म्हणते? सयामाय. पोटचं जन्म दिलेलं लेकरू बापू बाहेर जाय लोक म्हणले ना, ऐकणं आलंय आपलं जन्म दिलेलं. एकदाच दोनदा म्हणा गेल्यानं बसतोच की नाही? गुणानं म्हणाल कोण? आपलं लेकरू. पण बारा वाजता हात वरी केला, सकाळचे सहा वाजले सूर्य निघाला नाही, आठ वाजले सूर्य निघाला नाही, बारा वाजले सूर्य निघाला नाही, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस गेले सूर्य निघाला नाही. ब्रह्म विष्णू महेशाला हे वार्ता कळाले आणि वार्ता कळल्याच्या नंतर सृष्टीचा व्यवहार थांबला. सगळेजण सयामाईकडे आले आणि सयामाईला विचारलं, माय सृष्टीचा व्यवहार थांबला, गाई दूध द्यायच्या थांबल्यात, कोंबडे बाग द्यालेत, वासर आरडालेत आणि तू हात खाली घे, सूर्याला निघू दे. सयामाईने सांगितलं, जर सूर्य निघत असेल आणि माझा नवरा मरत असेल तर सूर्य निघणार नाही. ब्रह्म विष्णू महेशासारखे देव हात जोडून तुझ्या पाया पडतो माय, ऐक म्हणून सयामाईच्या पुढे उभा टाकले. सयामाईने सांगितलं, माझा नवरा मरणार आहे, मी हात खाली घेणार नाही. तिघ जण मांडव्य ऋषीकडे गेले. मांडव्य ऋषीला सांगितलं, तुमच्या श्रापामुळे तिने सूर्याकडे हात दाखवला, सूर्य निघत नाही, तुम्ही श्राप दिलेल्या श्रापाचा उशाप करा, तुझा नवरा मरणार नाही असा तिला उशाप द्या, आशीर्वाद द्या. तिने हात खाली घे, सूर्य निघत, सृष्टीचा व्यवहार थांबेल. त्यावेळेस मांडव्य ऋषीनं ब्रह्म विष्णू महेशाचं मागणं पूर्ण केलं आणि सयामाईला सांगितलं, सये हात खाली घे, तुझा नवरा उद्या सकाळी दिवस निघाल्यावर मरणार नाही, हा माझा तुला आशीर्वाद आहे. कोण सांगितलं? मांडव्य ऋषीनं. सयेनं हात खाली घेतला. पुन्हा ऐका, सयेनं हात खाली घेतला, सूर्य निघाला. सूर्याचे किरण या महारोग्याच्या अंगावर पडले, ज्याच्या अंगातून रक्ताचे पुवाचे थेंब खाली पडत होते सगळे बंद झाले. महारोग्याचा निरोगी झाला. आणि ज्या वेशेच्या घरला जावं ही भावना निर्माण झाली होती, ती भावना त्या सूर्याच्या किरणानं नष्ट झाली, नाहीशी झाली. आणि जे सयामाईवर संकट आलं होतं ते संकट आलेलं काय झालं? निवारण झालं. कुणाचं? सयामाईचं. कशामुळं? केवळ पतिव्रतामुळं. मन लावून तिनं देवाची भक्ती, नवऱ्याची सेवा केली. तशी आपण देवाचं स्मरण मन लावून करावं. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
आनंदामी लीन करुनिया आनंदामी लीन करुनिया.
पावन करा बाप्पा, जीवाची पावन कर बाप्पा, आनंद नावे आ वाणी नवे आनंदा वाचोनी वाणी नवे
दत्ता प्रभू
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता.
आनंदा भजावे द्वैताशी त्यागावे, सर्वाभूती पहावे भगवंत. आनंदा वाचून वाणी न वेचावी, श्रवण करावी आनंद गीता. आनंद नामे लीन करोनिया मन, जीवाशी पावन करा बापा. आनंदा वाचून वाणी न वेचावी, श्रवण करावी आनंद गीता. काही अभंगाच्या चरणाला आपल्याला न्याय देता आला नाही वेळेअभावी. सगळ्या गोष्टी आपण समजून घ्याल. शेवटची एक बाळगीर स्वामी म्हणे बापूजी आईची घडी याची चाल होईल. चाल झाल्याच्या नंतर कीर्तनाची सांगता होईल.
बाळगीर स्वामी म्हणे बापूजी ऐशी घडी, बाळगीर स्वामी म्हणे बापूजी ऐशी घडी. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी ऐशी घडी, बाळगीर स्वामी म्हणे बापूजी ऐशी घडी. देता द्रवे कोटी मिळतीना, देता द्रवे कोटी मिळतीना, आनंदा वाचुनी वाणी न विसावी, आनंदा वाचुनी वाणी न विसावी. श्रवण करावी आनंद गीता, श्रवण करावी आनंद गीता, आनंदा वाचुनी वाणी न विसावी, आनंदा वाचुनी वाणी न विसावी.